माघवारी पालखी सोहळा 2024 माघ शुद्ध षष्ठीला सुरुवात झाली. तिऱ्हे मार्ग पंढरपूरला पायी चालत जाणाऱ्या दिंड्यांचे अखिल भाविक वारकरी मंडळ सोलापूरच्या वतीने एकत्रीकरण करून पाटकर वस्ती, कुरुल, तालुका मोहोळ येथे दरवर्षीप्रमाणे भव्य गोल रिंगण सोहळा संपन्न झाला असून कुरुल ग्रामस्थांच्या वतीने या पालखीचे जंगी स्वागत करण्यात आले. दिंडीतील सर्व भाविकांना अल्पोपहाराची सोय करण्यात आली होती. तदनंतर रिंगणाचे अश्व मुख्य स्थळावर आणण्यात आले. कुरुल भजनी मंडळाच्या वतीने आणि साम बाबा खोपडे, तानाजी महाराज बेलेराव, दगडू डोंगरे यांच्या हस्ते पालखी व अश्वाचे पूजन करण्यात आले. दिंडी प्रमुख व वेणेकरी महाराजांचा संयोजकांकडून सत्कार करण्यात आला. पंढरीची वारी जयाची ये कुळी लागो मज, त्याची पायधुळी लागो मज या उक्तीप्रमाणे वारकरी महिमा अगाध असून निष्ठेने सर्व वारकरी पायी चालत जात असताना ज्ञानोबा तुकाराम हे भजन अखंड चालू असते. अखिल भाविक वारकरी मंडळ पालखी सोहळा समिती अध्यक्ष संजय पाटील, संजय पवार, ज्योतिराम चांगभले, सुरेश पोखरकर, सचिन गायकवाड, गोरख शिंदे आदी पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला आणि गोल रिंगण सोहळ्यास सुरुवात करण्यात आली. परिसराला पंढरीचे रूप प्राप्त झाले होते, परंतु ध्वजाधारी भाविकांचे उत्साहात रिंगण पूर्ण झाले. मृदुंग टाळकरी भाविकांचे रिंगणही पूर्ण झाल्यानंतर तुळसधारी महिलांचे रिंगण पूर्ण झाले. तपवृद्ध असणारे विणेकऱ्यांचे रिंगण पूर्ण झाल्यानंतर अश्वाच्या रिंगणाला सुरुवात झाली आणि वातावरणात एक वेगळीच ऊर्जा निर्माण झाली. ज्ञानोबा तुकाराम या नामाच्या गजरात रिंगण पूर्ण झाले आणि पालखी सोहळा पंढरपूरकडे मार्गस्थ झाला. महिलांचा प्रतिसाद चांगला होता. कुरुल व पंचक्रोशीतील भाविकांची प्रचंड गर्दी होती. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर समाधान दिसत होते. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी अखिल भाविक वारकरी मंडळ, ग्रामपंचायत कुरुल व माणिक पाटील, शत्रुघ्न जाधव, महादेव महाराज माळी, कुरुल ग्रामस्थ, हनुमान भजनी मंडळ यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हरिभक्त परायण सुधाकर महाराज इंगळे यांनी केले.